जय जिजाऊ. आपण आहोत संगमनेर तालुक्यातील जोर्वे नाका ते जोर्वे या रोडला. तर मला माझी व्हिडिओ बघून एका माझ्या भगिनीने जोरवेचा फोन केला का दादा, या जोर्वे नाका रहिमतनगर ते जोर्वे ह्या रोडबद्दल पण तुम्ही एक व्हिडिओ काढून त्याबद्दल मांडा. तर आता आपण या ठिकाणी उभे आहोत. तर या ठिकाणी रहिमतनगरपासून तर जोपर्यंत नगरपालिकेची हद्द आहे तोपर्यंत या रस्त्याची अवस्था खूप बिकट आणि खूप वाईट आहे. तर पालिका प्रशासनाने या रस्त्याचं चांगल्या प्रकारे काम करून जनतेला सुविधा निर्माण करून द्याव्यात ही विनंती आहे. आणि जिथे पालिकेची हद्द संपती तिथून पुढे निंबाळे गाव, जोर्वे गाव हे आहे, तर त्या रोडचं काम सामाजिक बांधकाम विभागाकडे आहे की ग्रामपंचायतीकडे आहे ते बघून आपण त्यांनाही याबद्दल प्रश्न विचारणार आहोत की तुम्ही त्या रस्त्याचं काम व्यवस्थितरित्या करून द्या. तर 3 दिवसापूर्वी मी नवीन नगर रोडला पालिकेला श्रद्धांजली वाहिल्यामुळे पालिकेने बस स्टँड समोरील खड्डा बुजवला. दुसरी गोष्ट, नॅशनल हायवेच्या टोल नाक्याजवळील खड्ड्याबद्दल बोललो त्या रस्त्याबद्दल, तर टोल नाक्यावाल्यांनी पण त्या रस्त्यावर मुरुम टाकून ते खड्डे बुजवले. एक खड्डा बुजवला म्हणजे एक अपघात वाचला, एक अपघात वाचला म्हणजे एका माणसाचं जीवन वाचलं. तर आता राजकीय पक्षांच्या मागे पळायचं झालं असेल जनतेचं, तर जनतेने आपल्या मूलभूत हक्क, अधिकार आणि गरजांकडे लक्ष द्यावं ही विनंती आहे. जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही या प्रशासनाला, शासनाला प्रश्न विचारले पाहिजे. तो आपला हक्क आहे, अधिकार आहे. आणि हे जे प्रशासनात जे अधिकारी काम करतात ते आपले जनतेचे सेवक आहेत, ते जनसेवक आहेत. त्यांना प्रश्न विचारणं हा आपला अधिकार आहे. आपण त्यांना प्रश्न उपस्थित केले पाहिजे आणि त्यांच्याकडून आपल्या मूलभूत गरजांचं काम आपण करून घेतलं पाहिजे. ही सर्वांना नम्र विनंती माझी. जय.